पितृपक्ष हा हिंदू धर्मातील पवित्र काळ मानला जातो, ज्याला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी महाळ किंवा महालय म्हणून ओळखलं जातं. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी पितृपक्ष सुरू होतो आणि अश्विन कृष्ण अमावस्येला म्हणजे सर्वपित्री अमावस्येला संपतो. हा काळ पूर्वजांच्या स्मरणाचा, त्यांच्या ऋणातून उतराई होण्याचा असतो. ग्रामीण भागामध्ये मोठ्या भक्तिभावानं विधिवत पूर्वजांची पूजा करण्याची प्रथा आजही जपली जातीये. पितृपक्ष हा हिंदू धर्मातील पवित्र काळ मानला जातो. या पंधरा दिवसांच्या कालावधीत आपले पूर्वज पृथ्वीवर येतात आणि आपल्या वारसांकडून अन्न, तर्पण आणि श्रद्धा यांची अपेक्षा ठेवतात. या काळात वडीलधाऱ्या बाजूनं सात पिढ्या आणि आईच्या बाजूनं तीन पिढ्या आपल्या घरी भोजनासाठी येतात असा ग्रामीण लोकांचा विश्वास आहे. त्यामुळं सकाळी घराच्या छतावर किंवा अंगणात दही भाताचं नैवेद्य तांदूळ, तीळ, पाण्यासह अर्पण केला जातो. हा नैवेद्य अत्यंत भक्तिभावानं आणि शांत वातावरणात दिला जातो. जणू काही आपले पूर्वज प्रत्यक्ष पाहुणे म्हणून घरी आले आहेत असा भाव असतो. पूर्वजांचं पूजन आणि ब्राह्मण गोसावी बुवा यांचं पूजन करून दानधर्म केला जातो. तसंच घरातल्या वृद्ध माणसांकडून किंवा बुवा महाराजांमार्फत पूर्वजांच्या प्रतिमेचं पूजन करून पवित्र मंत्रोच्चार केले जातात. काही ठिकाणी गरुड पुराण किंवा पितृसूक्त वाचन करून घरातील वातावरण पवित्र करण्यात येतं. आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळावी आणि त्यांच्या कृपा आशीर्वादानं घरात सुखसमृद्धी राहावी हा त्यामागचा हेतू असतो. या पंधरवड्यात आणखी एक अनोखी लोकपरंपरा आजही ग्रामीण भागात प्रचलित आहे, ती म्हणजे सडा आणि जोडा यांना भोजन घालणं. सडा म्हणजे अशा व्यक्ती ज्यांची आई जिवंत आहे, जोडा म्हणजे अशा व्यक्ती ज्यांच्या आईवडिलांचं निधन झालंय. अशी समजूत आहे की पूर्वज जेव्हा पृथ्वीवर येतात तेव्हा ते सड्या जोड्यांच्या माध्यमातून आपल्याला दर्शन देतात. म्हणूनच घरातील रक्तनात्यातील व्यक्ती वगळून बाहेरील व्यक्तींना बोलावून त्यांचं विधिवत पूजन करून भोजन घालणं ही फार जुनी परंपरा असून पूर्वजांचा मान राखण्यासाठी हा विधी अतिशय भक्तिपूर्वक केला जातो.